मुंडे साहेब जर आज असते तर पहिली प्रतिक्रिया काय राहिली असती त्यांची?
है और
बापरे, पंकू कामाला लाग. मुंडे साहेबांना जर उमेदवारी मिळाली असती तर मला बोलले असते, चल पंकजा कामाला लाग. तसं मी आता प्रीतम ताईला सांगते, चल प्रीतम ताई कामाला लाग. कारण मुंडे साहेब असते तर मी या भूमिकेत आधीच गेले असते. त्यामुळे जर मुंडे साहेब जीवित असते तर मी लोकसभा तेव्हाच लढले असते आणि मुंडे साहेब राज्यात आले असते. पण आता अशी परिस्थिती आहे. मी लोकसभेच्या निवडणुकीत नव्हे तर माझ्या राजकीय जीवनामध्ये सर्व समाजांना सोबत घेऊन काम केलेलं आहे. माझ्या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये ज्या बूथवर मला 20 मतं पडली त्यांना पण मी तेवढाच निधी दिलाय ज्या बूथवर मला 20 मतं कमी पडली आहेत. त्यामुळे मी जेव्हा आपण एका संविधानिक पदावर जातो तेव्हा आपण कुठल्या एका पक्षाचे नाही, कुठल्या एका जातीचे नाही, कुठल्या एका विचाराचे नसतो. आपण त्या जिल्ह्याचे, त्या राज्याचे किंवा त्या देशाचे असतो. त्यामुळे अशा प्रकारचा बायस विकास करावा असा मुंडे साहेबांनी माझ्यावर कधी संस्कार केलेले नाहीत. मी माझ्या बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाजांना एकत्र घेऊन चाललेली आहे. आरक्षणाच्या भूमिकेमध्ये माझ्या सगळ्यात बॅलन्स भूमिका राज्यामध्ये मी घेतलेली आहे. दोन समुदायांना एकमेकांच्या वर भांडायला लावणं हे मला कदापिही पसंत नाही. नेहमी मला असं वाटतं की समुदायांमध्ये मित्रता, सौहार्द राहूनच मार्ग निघाला पाहिजे. माझ्या भूमिकेचा सर्व समाज नक्कीच चांगला सन्मान करतील हा मला पूर्ण विश्वास आहे. एक दोन युट्यूबच्या बातम्या किंवा एखाद्या पेपरमध्ये एखादी आलेली छोटीशी बातमी याच्यावर न जाता माझ्या मनाचा अंतर्विश्वास, अंतर्मनाचा जो विश्वास आहे तो नक्कीच सार्थक बीड जिल्ह्याची सर्व जातीची जनता करेल.
महाराष्ट्र से 20 उम्मीदवारों के नाम का ऐलान किया गया है और।
पंकजाताई, जर मुंडे साहेब आज असते, मुंडे साहेब जर आज असते तर पहिली प्रतिक्रिया काय राहिली असती त्यांची?
बापरे, पंकू कामाला लाग. मुंडे साहेबांना जर उमेदवारी मिळाली असती तर मला बोलले असते, चल पंकजा कामाला लाग. तसं मी आता प्रीतम ताईला सांगते, चल प्रीतम ताई कामाला लाग. कारण मुंडे साहेब असते तर मी या भूमिकेत आधीच गेले असते, कारण ते वापस राज्यात येणार होते आणि नक्कीच ते मुख्यमंत्री राज्याचे झाले असते. अशा प्रकारची परिस्थिती होती. स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आमच्या जिल्ह्यात भाषण करताना हे सांगितलेलं आहे. त्यामुळे जर मुंडे साहेब जीवित असते तर मी लोकसभा तेव्हाच लढले असते आणि मुंडे साहेब राज्यात आले असते. पण आता अशी परिस्थिती आहे. बघू.
राज्य की राजनीति से निकल के आप केंद्र की राजनीति में ज्यादा सक्रिय रहेंगी, इसका आपको दुख है या फिर राज्य की राजनीति में भी इंटरेस्ट बरकरार रहेगा?
मैं राजनीति में सक्रिय रहूंगी इस बात का जरूर सुख है मुझे, पर राजनीति में सक्रिय रहने के लिए जितनी सेवा मुझे लोगों को देनी है उसके लिए मुझे और एक हाथ जितने मेरे साथ जुड़ जाए उतना आनंद है. तो जरूर इसमें कोई दुख की तो बात है ही नहीं. हर व्यक्ति जो राजनीति में काम करता है वो केंद्र की तरफ बढ़ना चाहता है. हाँ, अभी पता नहीं मैं उसको प्लान कर ही रही थी कि नहीं, पर शायद नीति ने मेरे लिए वो प्लान किया है. तुमचा प्रश्न विचार. ते बसल्यामुळे कोणी त्यांच्याकडे पाहत नाही आहे.
सीट कैसे
विजय.
नहीं, मैं ये कह रहा था कि उम्मीदवारी घोषित की गई है, 20 उम्मीदवारों के नामों की घोषणा की गई है और महिलाओं को सबसे ज्यादा इस बार जो है वो अपॉर्चुनिटी दी गई है, उसकी तरफ आप किस तरीके से देख रहे हैं?
मैं इसका स्वागत करती हूँ. महिलाओं को ज़्यादा अपॉर्चुनिटी दी है, महिलाओं को अपॉर्चुनिटी यहाँ और आगे भविष्य में भी देते जाएंगे, इसका मुझे विश्वास है.